हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, हा व्हिडिओ आहे गौरी विसर्जनाचा, म्हणजे शेवटचा गौराईचा व्हिडिओ असणार आहे गौरी संदर्भातला. तर सगळ्यांच्यात बघा गौरी विसर्जना दिवशी ना कोण ववसा घेणं म्हणतं, कोण दोरे घेणं म्हणतं. आमच्या इकडच्या भागात सगळेजण टोटली दोरे घेणं म्हणतात आणि जी काही कोकणाकडे वगैरे राहणारी लोकं असतात ना ती सगळी म्हणतात ओवसा घेणे. तर आज गौराई विसर्जन, मग सकाळीच लवकर, एकतर ऊन भर उन्हाच्या आतच दोरे घ्यायचे असतात सकाळ सकाळी, दुपारचे वगैरे निवांत घ्यायचे नसतात, कारण ना खाऊन पिऊन दोरे घ्यायचे नसतात. आणि जे वट्यात घेणार आहेत त्यांनी पण उपवास धरायचा असतो. आणि घरातल्या म्हणजे आमच्या घरात आहे ना, तर आता मी माझ्या जावेने आमच्या सासूबाईंनी सगळ्यांनी उपवास धरायचा असतो. तर म्हणजे न खाता पिता दोरे घेतले की खाल्लं तरी चालतं, पण दोरे घेतोपर्यंत नाही. तर सासूबाईच ओट्यात दोरे घेतात, तर आमच्या तिघींचा पण मग उपवास होता. तर इकडं सकाळी सगळी तयारी चाललेली, आज सगळेजण कामाला लावलेले, बघितलं ना तुम्ही, आदिती, अनुष्का, पोरं सगळीजण, समृद्धी, सगळ्यांना कामाला लावलेलं. हे आणा ते आणा, ह्याची पानं आणा त्याची पानं आणा, खूप साऱ्या गोष्टी लागतात ह्याच्यात. तर दोरे काढायचे सुरुवातीला, तर आधी सगळी पानं सगळी झाडाची सोडून आणली. तर सगळ्यात महत्त्व असतं चाफ्याला, परत बरीच आता नावं बघा येत नाहीत, आगाडा असतो आणि सुपारी, खूप जास्त गाठीला म्हणजे खोबरं, खारीक, वेलची, लवंग, ह्या सगळ्या गोष्टी ना गाठीमध्ये घालायच्या असतात. दुर्वा, अशा बऱ्याच गोष्टी आपण जे हरतालिकेला वापरतो ना, म्हणजे जेवढी पानं ती सगळी. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो, आता मला बरीचशीच नाव आठवणात बघा ताईनो, रुईचं झाड, हे ते सगळं असं असतं. आणि सगळं आमचा सकाळी लवकरच आवरलं, नाही म्हटलं तर हे 9-9:30चं टायमिंग आहे. तर आमच्या दोरे कसे ताईनो घेतात ते आता तुम्ही बघा मोजून मोजून. इकडे आता सगळी पानं स्वच्छ धुवून वेगवेगळी करून ठेवले, ज्या की गाठी मारताना सोपं जातं. आणि इकडे आता आम्ही दोघी जण मिळून दोरे काढतोय. मला घालायला तुझ्या मम्मीलाच
नाही गौराईला आणले, मला कशाला आणते ती? रुईची पानं आणायची होती म्हणून थोडं आणली पण.
आणली आणली. इथे दोरे घेता घेता धीरांनी आमच्या सगळे आणून दिलं पानं, जे काही शेवटचं राहिलेलं ना तेवढं सगळं आणून दिलं. त्यांनी एकच गुलाबाचं फुल आणलं गौरायला, म्हणून मी जावेला चिडवत होते, तर तुलाच फक्त एकटीला आणले. झालं ते झालं. तर आता दोरे काढून घेतोय बघा या पद्धतीनं आम्ही.
हळद
तुझ्याकडे एक 20 पानं तोड. तुटते का?
वाढली का?
तुटते आहे की काय? थांब थांब, सरळ कर, सरळ कर, सरळ.
असू दे, घ्या तिकडे तिकडे घ्या, इकडे सरळ झाले.
पेरूचे वाटते.
अगं कथा लाव, कथा, महालक्ष्मीची कथा लाव त्याच्यावर.
तर सगळ्यात मोठा दोरा असतो 21चा, तो असतो आपल्या कुळस्वामीचा. नंतर आमच्या सासऱ्यांचा, ते सगळ्यात घरात मोठे आहेत, मग त्यांचा 21चा. नंतर माझ्या मिस्टरांचा 16चा, दिरांचा 16चा, जावेच्या मुलाचा 11चा आणि माझ्या म्हणजे तेजसचा, विघ्नेशचा 11 11चा आणि गणपतीचा 7चा. तर असे सगळ्यांचे दोरे काढतात. आणि आमचे बायकांचे, पोरींचे, मिस्टरां म्हणजे नवऱ्याचा आपल्या काढला की आपल्या पोराबाळांचं त्यात निघताच, ते असं असतं. तर आम्ही ते दरवर्षी हीच पद्धत असते बघा दोरे काढायची. तर हिच्याकडे एकदा माझ्या 21 दोरे काढायचे, म्हणजे आता मी एक म्हटलं की तिने दोन म्हणायचं, दोरा फिरवत फिरवत 21 वेळा झालं पाहिजे, परत 16 वेळा झालं पाहिजे, परत 11 वेळा झालं पाहिजे, 7 वेळा, आणि चुकवायचे नसतात दोरे हे घेताना.
नाही.
13, 14, तुझ्याकडं 15, 16, 17,
तू नको भिजू. एक कोण तर मोज. 18.
तर दरवर्षी आम्ही दोघी बरोबर दोरे काढतो, चुकवत नाही, आमच्या लक्षात आहे. त्यात सासूबाई मध्ये मध्ये काय काय बोलतात आणि त्याच्यामुळे म्हणतं म्हणून ती जाऊ त्यांना म्हणतात की तुम्ही थांबा जरा, आमच्या हे लक्षात आम्ही काढतो. आणि हळदीनं पिवळे करायचे, कोरडे ठेवायचे नसतात. तर काही जणांच्यात हळदी कुंकू आणि म्हणजे दोरे जे काढलेले असतात ना ते करतात, पण आमच्यात फक्त ओली हळद करायची आणि ती सुद्धा अशी सगळीकडं टाकायचे. आणि हे सगळं करत असताना ना पिवळी ज्वारी करायची असती, ज्वारी पिवळी करून ना पूर्ण घरभर गोल टाकायची असती. तर ते आधी तिला काम दिलेलं होतं आणि पोरांना आज कामं पण लावलेली ना, आरडाओरडा चाललेला पण, कारण ही खूप गडबड होते, कारण आमची माणसं भरपूर आहेत, आमचे दोरेसुद्धा जास्त घेतलेले आहेत. दोरे घेऊन झाले ताईनो काढून. आणि आता इकडे जाऊ म्हटले की मुकुट खाली घ्या तुम्ही, म्हणजे सुपात असा मुकुट काढून घ्यायचा असतो. तिच्या गळ्यातलं मणी मंगळसूत्र वगैरे काय दागदागिने थोडेफार घ्यायचे, हळूवार ह्या गोष्टी करायच्या, दुखवायच्या नाहीत, तोंड चालू ठेवायचं नाही हे करताना, बंद तोंड ठेवून शांततेत असं करायचं. तर गणपतीच्या पुढे असं म्हणजे आपली जिथं जागा असेल तिथं मांडून ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजचा असतो तो दही भाताचा नैवेद्य, तो सुद्धा मी सकाळी करून घेतलेला. तर आता इकडे बघू शकताय कोमल आणि दीपाली म्हणजे जाव आणि शेजारची, त्या दोघीजणी मिळून ना गाठी देत आहेत. तर गाठ पण आपण अशी गाठ मारतो ना तशी नसती, बोटावरती गाठ घेऊन असती बघा. आता ते इथं जवळून तुम्हाला दाखवता आलं नाही, मला लक्षात आलं नाही. बोटावरती आपण गाठ घेतो ना, म्हणजे गाठी जेव्हा सोडतो ना आपण तेव्हा त्या अशी सलग दोरी ओढली की एकसारख्या गाठी निघाल्या पाहिजेत अशा पद्धतीने. सगळ्यात पहिली गाठ असती ती हळदी कुंकवाची मारायची असती. हळदी कुंकवाची गाठ मारली की त्याच्यानंतर मग जे आपल्याला पानं फुलं समोर सगळं काढून ठेवलेलं असतं, खारी खोबरं सगळं एक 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 घालायचं असतं अशा पद्धतीने. तर बऱ्याच आता झालं. आणि आता मी सुद्धा गाठी द्यायला बसले, कारण बाकीचं इकडचं सुद्धा सगळेच बसून चालत नाही, इतर सुद्धा कामं असतात, ते सुद्धा आता मग मी करून घेते. रात्री पण तुझ्या ते साडीचं लई निघलेलं, हा, कारण कचऱ्यात घालत तेव्हा मी पुरीला म्हणलं कुणाच्या ड्रेसचं निघलं, पुरी म्हणलं बाकीचं.
एक गोंडा निघाला.
सामान आणा म्हणजे आई गौरी आली.
ही काय ग दीपाली, असं काय केले?
बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाव ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबांपुढे.
तर आम्ही इथे आता दोऱ्याला गाठी देत आहे आणि सासूबाई तुम्ही बघितलं कथा वाचतायत. हे करताना कथा ही वाचायचीच असती, म्हणजे महालक्ष्मीची वाचायची किंवा ज्येष्ठा गौरीची असतीच चातुर्मासात, ती सुद्धा वाचायची, पण कहाणी ही वाचायची असती. मी मगाशीच अनुष्काला म्हणत होती की दोरे काढतानाच कहाणी लावून, पण पोरं काय ऐकत नाहीत. आणि जेव्हा हे दोरे आपण घेतो ना, उंबऱ्याच्या आतल्यांनी बाहेर जायचं नाही आणि बाहेरच्यांनी सुद्धा कुणीही आत यायचं नसतं अजिबात. आणि जरी एखादं मग आपण गाठी घालतोय बाबा आणि चुकून आत आलं तर त्यांना आतच बसायचं असतं, नंतर बाहेर जायचं नाही. मग तेच आम्ही पोरांना सुद्धा ओरडत होतो की आत बसलाय तर तुम्ही आतच बसा, बाहेर जायचं नाही. फक्त ह्या गाठी घेतोपर्यंत आत बाहेर करायचं नसतं. आता इकडे गाठी वगैरे देऊन झाल्या आणि गौराईला वरून एक म्हणजे वस्त्र किंवा असं पदर म्हणा म्हणून ब्लाऊज पीस टाकलेला आहे. आणि आता पुढची सुद्धा तयारी, कारण गाठी द्यायला वेळ लागत नाही, दोरे काढायलाच वेळ लागतात. कारण ना आमची माणसं जसं की म्हटलं आमचं कुटुंब मोठं आहे त्यांना, त्यामुळे आम्हाला दोरे काढायला वेळ जातं. तर गाठी वगैरे दिलेले आहेत बघा, जे काही शास्त्रोनिक असतं ते बरोबर सगळं आमच्यात पाळलं जातं, केलं जातं. आता इकडे सासूबाईंची कथासुद्धा वाचून झाली आणि प्रत्येक वेळी हर एक वेळीस ना सगळ्यांनी पूजा करायची. मुकुटाला वर असताना सुद्धा गौराईचा मुकुट हळदी कुंकू व्हायचं, खाली जेव्हा घेईल तेव्हा सुद्धा हळदी कुंकू व्हायचं. आणि आमच्या घरातच बरोबर एक इकडच्या तिकडं 5 बायका आणि आमच्याच पोरी आहेत 3 आमच्या घरातल्याच, त्याच्यामुळे इतकं काय आम्ही वाट बघत बसत नाही कोणाची बाहेरचं आलं किंवा नाही आलं, आमची आम्ही घेऊन टाकतो. कारण आमचं म्हणजे ते वेळेच्या आतच घ्यावं, भरुणाचे दोरे घेतच नाहीत किंवा दुपारनंतर निवांतसुद्धा दोरे घेतले जात नाहीत. ही गोष्ट सकाळचीच असते, ती सकाळीच केली जाते, त्याच्यामुळे गडबडीने आम्ही करून घेतो आणि होऊन जातं. सकाळच्या वेळेत जे आपण जेवढी गडबडीने त्या गोष्टी करू ना त्या सगळ्या त्या त्या टायमाला होतात. आता बघा 5 बायका म्हणता म्हणता किती जण झाल्या बघा, पोरी सगळं सगळं घर भरलेलं असतं. आमच्याच घरात आम्हीच सवासणी आहे, भरपूर आमच्या पोरी आहेत, त्याच्यामुळं काय गं एवढं बाहेरचं कोणी गाठी द्यायला आलं नाही तरी म्हणजे काय फरक नाही पडत आम्हाला एवढं, आमचं आम्ही म्हणजे करू शकतो, होतं ते पटकन. नाहीतर मग ज्यांच्यात आता कोण नसतं तर ते तर नवरा बायकोच घेतात खरं तर, म्हणजे कोणी नाही चाललं ना नवरा बायको गाठी देतात, दोरं काढतात, फक्त मग कोणीतरी बोलायला सॉरी ओट्यात घालायला मग बोलवावं लागतं. इकडे आरतीसुद्धा झाली, मुकुट खाली घेतला की आरती करायची, वर असती तेव्हा आरती करायची. हळदी कुंकवाचा मान पहिल्यांदा असतो, सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं आणि सगळ्या आरत्या नाही म्हटलं तर ना गौराई बसेल ना तर दिवसातनं 3-4 वेळा तर आरती होतच होती. तर इकडे आता सगळेजण आरती घेतोय आणि दोरे ओट्यात कसे घेतो तेही आता इथून पुढे बघा तुम्ही. तर इकडे बघा आरती वगैरे झाली, आरती झाल्यानंतर पुन्हा एकदा सगळ्यांनी हळदी कुंकू लावायचं. आणि जसं की म्हटलं ना हळदी कुंकू आणि पूजा तिला ओवळणं गौराईला हेच असतं. आणि खरं ती करताना असं वाईट पण वाटत असते की झालं आता म्हणजे गौराई जाणार, असं वाईट पण वाटत असते.
तर इकडे आता सासूबाई ओट्यात घेण्यासाठी दोरे बसलेले आहेत. ज्या घरात म्हणजे मेन कुणीही घेतले तरी चालतं, पण आता आमच्यात आता आहेत त्या मोठ्याच, तर त्यांच्याच ओट्यात दिले जातात, मग त्याच घेतात. तर इकडे ना ओट्यात घेताना काय ते म्हणतात ते काही आठवना, काही केल्या दरवर्षी म्हणतो पण काही आठवेना झाले. म्हणजे संक्रांतीचा आपण म्हणतो ना, आला वौसा घ्या नगरात, वौसा कुणाचा, तर हिथं पण काय तर म्हणतात आली लक्ष्मी दारात घ्या नग पदरात, असं काय म्हणायचं असतं आणि तेच आठवेना. नंतर ते आठवलं सगळं ओट्यात वगैरे घेतल्यानंतर, पण आत्ता काय आठवेना. तर आता जे ओट्यात घेणार आहेत त्याला हळदी कुंकू, सगळ्याला हळदी कुंकू लावून हे सगळं धुपवून घ्यायचं.
या
अनुष्का मधनं सर.
या तिकडं.
त्याला हळदी कुंकू लाव.
हळदी कुंकू मला लावू.
हिथं लाव आणि ह्यांना लाव. अगं रांगोळी आमची जाऊ दे.
जाऊ द्या आता.
असू दे, झालंय आता, असू दे.
झालंय आता.
तिच्या बी नाही लक्षात.
नाही तर काल आदितीचा पण फ्रॉक फिरला.
आता सासूबाईंना लाव आमच्या
आता झालं सोडा.
मला लावा हळदी कुंकू.
हळदी कुंकू.
त्यांना लावा आधी कुंकू. त्यांना लावलं नाही.
कोणाला?
त्यासनी ह्यासनी.
हा, तिला लावायचं.
हा, आता ती सगळं गोळा करा.
तिकडे ठेवा ताट. इथं ठेवा. हा, इथं ठेवा.
धुपवायचं
धूपवर ठेवा असं
हा, इथं ठेवा.
असं
फिरवा.
लावा सगळ्यांनी हात.
लाडू गेला का?
या
लाडू गेला का?
नाही, धुपवून घेते की.
धुपवूनच की हात लावायचा.
ए अनुषा, ये इकडं.
ये.
अनुष्का ये, तिला ठेव खाली. लावा हात. तर इथे आपण जी काही धूप कांडी लावलेली असते ना, त्याच्यावर असं ठेवायचं आणि धुपवायचं त्याला म्हणतात, म्हणजे धूप घ्यायचा.
मम्मीच्या हातात हात लाव. हात लाव.
आणि ह्या पद्धतीने बघा असं ओट्यात घातलेलं आहे.
पदरात. वौसा
अरुणरावांनी.
असू दे.
पदरात.
त्याने हळदी कुंकू, तुळशीला हळदी कुंकू लावा.
देवाला, तुळशीला, गणपतीला.
तिथं ठेवा, सगळीकडे जागा आहे. इकडून जा, इकडून आतनं देवाऱ्याकडनं आणि मग इकडून आत या.
मग एक मिनिट पकड की मला खासतय.
थांबा जरा, भात घेऊन जावा हातावर, आमच्या इथं खाऊन आमच्या घरात पुसून जावा. तर इकडे आता सासूबाईंनी जे काही दोरे ओट्यात घेतले तर त्यांनी काय करायचं असतं, ओट्यात घेऊन आहे तसं आपण कसं संक्रांतीला ओट्यात ववसा घेऊन सगळ्या तुळशीला वगैरे पाया पडायचं असतं घरातल्या देवाला, तर ते सासूबाई आता तुळशीची म्हणजे ओट्यात घेऊनच तुळशीच्या पाया पडायचं, देवाऱ्यातल्या पाया पडायचं, गणपतीच्या पाया पडायचं आणि परत सगळ्यांच्या पाया पडायचं, लहान मोठं कोणी बघायचं नाही. आणि मी बाकीच्या बायकांना म्हणजे आलेली जी हळदी कुंकवाला त्यांना सांगत होते की दही भात खावा, म्हणजे दही भाताचा हातावर त्यांच्या प्रसाद द्यायचा, त्यांना आपल्या घरात खायला लावायचं आणि आपल्या म्हणजे कोटीला पुसून जायचं. म्हणजे आपण धान्य ठेवतो ना त्या कोटीला हात पुसायला लावायचा, कारण ना म्हणतात ते आपल्या घरी खाऊन आपल्यात पुसून गेलं की आपली भरभराट होते, धान्य धुन्याची आपल्याला कमी पडत नाही. म्हणून ती एक पद्धत आहे की आपल्याच घरात दहीभात खाऊन आपल्याच ह्याच्यात पुसून द्यायचं. आवडले म्हणजे काय बोलायचं काम नाही, लय आवडले मायराला.
रात्री जात नव्हती ना किती उशीर.
नव्हती जात, हो अजिबात जात नव्हती.
तिची मम्मी म्हटली पप्पा येऊन थांबली ती.
तर आता बघा सगळ्यांना म्हणजे गौराईचं सगळं घेऊन झालं आणि चिरमुऱ्याचा प्रसाद द्यायचा असतो, दही भात साखर आणि कुणालाही हळदी कुंकू लावायला विसरायचं नाही. तर एकमेकींनी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. अनुष्का सगळ्यांना भात वाट म्हणजे ते दही भात जो असतो आणि काकडीचा वाणसुद्धा दिला जातो, त्यालासुद्धा महत्त्व आहे. आणि इकडं तेच गप्पा चाललेल्या असतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. दरवर्षी काय आमचं चुकत नाही, पण काहीतरी नंतर म्हणजे आठवतं करतं, आमचं व्यवस्थित होतं. आम्ही म्हणजे ना त्याच्यासाठी लवकर उठतो आणि बाकीची कामं करून घेतो, ह्याला गडबड नको. हळूवार किती पण ही झालं तरी. आणि आमच्या सासूबाई अजिबात गडबड सुद्धा करून देत
ताई मैत्रिणींना आमची गौराईचे दोरे तुम्ही पाहिले, सगळे घेतले. आणि ही बघा असं आता काढून ठेवले, बायका हळदी कुंकवाला येतात ना, म्हणून मग असा जो काही देखावा किंवा जो काही डेकोरेशन केलेलं असतं ते तसंच ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही जे दुसऱ्यांचे दोरे घ्यायच्यात असतात ना, सगळेजण बोलवतात, मग आता सगळ्यांच्या दोरे घ्यायला जातो. दार उघडं ठेवून जाऊ नको, कोण आलं तर दही भाताचं चमचान द्यायचा आहे आधी ती, आणि हळदी कुंकू लावायचं. काय बायका कोण आल्या तर हळदी कुंकू लावायचं आणि एक चमचा, हा दही भाताचा एक चमचा द्यायचा. काय
तर आता आमचे दोरे घेऊन झाले आणि सगळ्यांनी मग हळदी कुंकवाला बोलवले असते तर त्यांच्यात पण दोरे घेऊन जायचं. म्हणजे शेजारी आता कोमलचे सुद्धा दोरे घेतले आणि इकडे एक आमच्या शेजारी पार्लरवाल्या ताई आहेत, त्यांनी सुद्धा बोलवलेलं आणि त्यांचं आवरत होतं म्हणून मग आम्ही दोघींनी पुन्हा एकदा दोरे काढले. दोरे काढायचे कसं माहीत आहे, मग त्यांचे किती विचारलं ते सांगतात आमच्यात असं असतं, मग तशा पद्धतीने हे केलं. आणि सगळीकडे हळदी कुंकवाला वगैरे जाऊन येतात सगळेजण. तर आम्ही पण तेवढी 2-4 घरं तिकडची म्हणजे पुढची आमच्या घरापुढची जी लाईन आहे ना तिकडे सगळ्यांनी हळदी कुंकवाला बोलवलेलं, तर तिकडं जाऊन आलो. आणि आता दुपारचा वेळ झाला, तर आज माझा चांगला कडकडीतच उपास घडलाय, कारण ना ओट्यात घेतोपर्यंत मी म्हटलं की नाही, ओट्यात घेतोपर्यंत अजिबात ते खायचं वगैरे नसतं. तर आता ह्यातलं मी ना खारकाचे तुकडे जे केलेले आणि खोबरं ते टाकून दिलं, सॉरी खाऊन टाकलं, म्हणजे वाया जायला नको. आणि जी काही सुपारी हळकुंड वगैरे राहिलेली ते सगळं सेपरेट करते आणि ज्या काही गोष्टी आहेत ना त्या सगळ्या उचलून ठेवते, कारण इतका पसारा झालेला असतो आणि एवढा पसारा तर होणारच. म्हणून म्हटलं चला, कारण नंतर मग अशाच मग बसलं की वेळ जातो आणि जेवण खाऊन तर मग नकोच वाटतो. त्याच्यापेक्षा मग मी सगळीकडे हळदी कुंकवाला जाऊन आले आणि मग आता घर सगळं आवरायला घेतलेलं आहे. बायका आल्या की मग जरा बरं वाटतं ना आपलं सगळं, मग असाच पसारा पडला की नको नको वाटतं. तर इकडे बघा तिकडचं सगळं आवरलं आणि हे जे गौराईचं आत्ता जे आरास वगैरे आहे ना तर ते सगळं तिथंच ठेवणार आहे, कारण ना येतात हळदी कुंकवाला मग बघायला बरं वाटतं वेगवेगळं असं. तर सगळं आवरून झालं, सगळी भांडी वगैरे सकाळ धरणं ती पानं वगैरे तोडलेली, इकडं फुलं चार तिकडं चार. आणि आता पोरा पण बाहेर खेळायला गेलेले, जावा म्हटलं खेळायला, कारण जवळजवळ ह्या गवर गणपतीचा सण म्हटलं की सारख्या सुट्ट्या येतात आणि 2-3 दिवस ना सुट्ट्या सलग चालूच होत्या, त्याच्यामुळे आदिती अनुष्का घरीच होत्या.
तर ताईंनो चातुर्मास गौराईचे दोरे जेव्हा घेतात ना तेव्हा चातुर्मास मासमध्ये जी ही असते ना किंवा महालक्ष्मीची कहाणी, ज्येष्ठा गौरीची कहाणी आहेच आहे, म्हणजे ह्याच्यात लिहिलेलीच आहे ती पूर्ण कहाणी. त्या गाठी जेव्हा आम्ही बघितलं ना तुम्ही मारत बसले तेव्हा आमच्या सासूबाई त्या सगळी कहाणी वाचत होत्या. तर ती कहाणी वाचायचीच असती जेव्हा आपण हे करत असतो तेव्हा लक्ष्मीचं असं. तर ते ह्या पुस्तकात सगळ्या कहाण्या असतात चातुर्मासाच्या. मग ती दरवेळेस आम्ही महालक्ष्मीची कहाणी वाचतो. ह्यावेळेस काय माहिती नजरेखाली गेली, म्हणजे ज्येष्ठा गौरीची कहाणी होती, मग ती वाचली ह्यावेळेस. हे पुस्तक पण आता ठेवून देते.
फायनली ताईंनो सगळं बघा घरातलं झाडून वगैरे सगळं झालं, म्हणजे पसारा उचलून ठेवला, आता शेवटचं झाडून राहिलंय तेवढं सुद्धा काढते. आणि अशी पद्धत आहे बघा. काल एका ताईंनी पण मला कमेंट करून सांगितलेले की मी अशी अशी गवर घेतली कारण शेजारी कोण नाही आहे, मराठी कोण नाही आहे किंवा नाही आहेत शेजारी म्हणून. तर म्हटलं त्या ताईला मी ठीक आहे, चालतं, असं काही नसतं, कुणाचं यजमान कोणाचं थटत नाही. तर मी आवरते तोपर्यंत बघा दुपारी मग अशा बायका येत राहिल्या. आम्ही ज्यांच्यात गेलतो हळदी कुंकवाला त्यासुद्धा आता आमच्यात हळदी कुंकवाला आलेल्या आहेत. आणि अशी दिवसभर हळदी कुंकवाला येत जातात. गौरीचं हळदी कुंकू आदल्या दिवशी रात्री असतं ना, तर तेव्हा पण सगळे येतात. आणि दुसऱ्या दिवशी ज्याचं त्याचं कामा म्हणजे आता बायकांचं लेडीजचं म्हणजे तसंच असतं, घरातली कामं तर झाली पाहिजे, आवरलं पाहिजे, सगळं आवरून करून सगळीजण आपापल्या वेळेनुसार हळदी कुंकवाला आली तरी चालतात. मग हळदी कुंकू लावून सगळ्यांना दही भात आणि साखर दिलं, नमस्कार वगैरे केला की मग थोडा वेळ इकडं तिकडं गप्पा मारण्यात जातोच. कारण बायका म्हटलं की आपण रोज भेटू काय करू, पण त्या गप्पा मारल्याशिवाय बरं वाटत नाही. आणि सणासुदीचं कसं असतं, प्रत्येकाचं चार चांगले शब्द पण म्हणजे असं वेगवेगळ्या माहितीसुद्धा पडतात. अशा वेळेस असे काय काय विषय निघतात, काही गोष्टी करतात, तर आपल्यालासुद्धा माहिती पडतं, आपलं त्यांना माहिती पडतं. त्याच्यामुळे कॉन्व्हर्सेशन ते होणंच गरजेचं असतं, आपल्यालासुद्धा ते कळतं. मग तेच आता इकडे सगळ्यांवर मी गप्पा बराच वेळ इकडे गेला, पण काम सगळं झालेलं होतं सकाळी, त्याच्यामुळे टेन्शन नव्हतं. तर ते मी आधीच्या म्हणजे बोलत होते की कमेंट त्या ताईच्या आलेली की असं म्हणजे आता त्या कमेंटवर मी उद्या नक्की बोलेल.
चला सगळ्या ओ काय ग हा ए बाई, ही मला नक नाही, ती गाठ सुटायची नाही. कशाला असली गाठ मारली अनुष्का, सांग बरं. अनुष्का बघा आज मेकअप करून फुल. सकाळ धरणं कितींदा लिपस्टिक लावली? <laughs> कितींदा लावली? हा निघली की बघ अनुष्का हुशार आहे, जा आतमध्ये जा, बस त्यालाच ठेव ती नाडी, परत गेली की गेली. तर असं आहे ताई, नो गडबड गडबड गडबड. सकाळ धरणं मला व्हिडिओमध्ये बोलायचं होतं तुम्हाला, हळदी कुंकूला बोलायचं होतं, पण चला गवर सगळा साचा असाच ठेवलेला आहे. कारण ना आता बघितलं ना तुम्ही, बायका वगैरे हळदी कुंकवाला येतात आणि आज घरातली कामं सकाळी लवकर उरकून घेतलेली आणि नेहमीपेक्षा आज आमचं सगळ्यात म्हणजे जास्त असं लवकर उरकून झालेलं. कारण दोरे घ्यायला आम्हाला 11 11:30 वाजता, ते असं 10 सव्वा. आता चेन काढ आहे का, थांब जरा 2 मिनिटं. तसं हात कशाला काढलेत अनुष्का, कपड्यांचं वाट लागते नुसती. थांब 1 मिनिट.
<laughs> तर अनुष्काला गाडी धुवायला लागलेत पोरं आमची सगळी मोठी गाडी, म्हणून ती कपडे बदलायला आली. तर ते असंच बायका येत राहतात, म्हणून मग सगळं आता घरातलं स्वच्छ केलं, पुसलं आणि रांगोळी आमची थोडीशी विस्कटली आणि सगळ्यांना आमचं साधं सिम्पल डेकोरेशन आवडलं. आणि पोरांना ते खायला पाहिजे फराळाचं, तर दिलं मी त्यातला एक एक लाडू काय काय. आता चकली बघूया, आता रोज आरतीला एक एक प्रसाद म्हणून द्यायचं, आरती झाल्यावर प्रसाद जो देतो तो. आणि चला तुम्हाला पण मी बघूया आता काय काय. आज आता असं काय काम नाही, कपडे वगैरे आत्ता सुकत घालून आली. हे सगळं वेगळं, ती घरातली कामं वेगळी, सगळं नुसता दिवसभर राडा. पण झालं काय नाही, कुठे सुद्धा थकवा नाही का काहीच असं नाही, उत्साह वाटतोय. आणि आली आली गवर एवढं केलं केलं आणि झालं गेलं गेलं. आता तिथलं जर ते सगळं काढलं ना तर ते तर इतकं सुनं सुनं दिसतं ना, तर ते नकोच वाटतं असं बघायला, म्हणून ते ठेवलेलं आहे. पण संध्याकाळची आरती झाल्यानंतर मग म्हटलं काढूया, कारण बायका येतात, साडी नेसवलेली वगैरे सगळ्यांना असं बघायला छान वाटतं डेकोरेशन, म्हणून चला.